हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? आम्ही पण मस्त. आणि आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी सकाळी लवकर उठून आज पूजा केली, देवाची आरती केली आणि त्याच्यानंतर आम्ही गुढीची तयारी करायला सुरुवात केली. सुरुवात कशी केली आहे ती तुम्ही नक्की बघा. आणि आई आल्यामुळे मला फार मदत झाली. आम्ही कशी तयारी करतोय ती तुम्ही नक्की बघा आणि नंतर तुम्ही कशी तयारी करता ती नक्की कमेंट करून कळवा. आणि आमची तयारी तुम्हाला कशी वाटली आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा.
स्वागत आहे आमच्या परत न्यू ब्लॉग मध्ये. आणि आज काय गुढीपाडवा.
गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा.
गुड खूप खूप शुभेच्छा.
आम्ही गुढीपाडवा,
अरे आजी तू पण बोल.
हो.
हा बोला, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
हा, गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
कदा खूप खूप शुभेच्छा.
आणि आम्ही गुढीपाडवा कसा सेलिब्रेट केलाय आमच्या व्लॉग मध्ये बघा.
हा, आमच्या ब्लॉग मध्ये बघा.
आजी माहिती सांगणार आहे.
आ-
आज आज गुढीपाडव्याची आजी माहिती सांगणार आहे ना, पण ऐकायचंय
हा. नाही, मी बाहेर खेळतो.
का बरं?
हा, तू बोल.
हा, खेळतो.
तू बोल.
ठीक आहे, स्टे ट्यून.
हा.
अर्णवनी सांगितल्याप्रमाणे आज आजी आम्हा आजी म्हणजे माझ्या सासूबाई, आई गुढीपाडव्याचं महत्त्व सांगणार आहे. का करतात, कसं सेलिब्रेट करतात आणि कशा प्रकारे करतात ते सगळं आई आज सांगणार आहेत. सांगा. नमस्कार.
नमस्कार. आज वर्ष प्रतिपदा, हिंदू हिंदू धर्माचा पहिला दिवस, शुभ दिवस. साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त मानला जातो. हां, गुढी का उभारायची? आपल्या घरामध्ये मांगल्य, प्रसन्नता सगळं यावं म्हणून गुढी उभारायची असते. याची याची पद्धत अशी आहे. एक वेळूची आम्ही एक वेळूची घरातली काठी घेतली, त्याला तेल आणि गरम पाणी याने स्वच्छ धुतली, मग ती कोरडी केली आणि मग त्या गुढीवर हां आणि त्या काठीला मग हळदी कुंकवाचे बोटाने पट्टे ओढले. मग त्याच्यावर आपण शुभ म्हणून आंब्याच्या पानाच्या डहाळ्या, कडुलिंबाच्या काड्या आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून तांब्याचा कलश आणि साखरेची म्हणजे बत्ताशाची गाठी, ती त्याला गाठीची माळ, फुलां झेंडूच्या फुलांचा भरगच्च हार आणि नवीन कोरी साडी, असं ती गुढीला आम्ही खूप सुशोभित केलं. आणि ती गुढी सूर्योदयापूर्वी म्हणजे सकाळी लवकर उठून तिला आमच्या खिडकीच्या बाहेर तोरणासारखी उभी केली, बांधून ठेवली. आज कडुलिंबाचा पाला आणि बत्ताशाची माळ याचं समीकरण म्हणजे कडुलिंबाचा पाला खूप कडू असतो, बत्ताशाची गाठीची माळ गोड असते. आपल्या पण आयुष्यामध्ये अनेक कडू गोड प्रसंग येतात जातात. त्या सगळ्या प्रसंगाला आपण हसतमुखाने सामोरं जाऊन त्यातून बाहेर पडायचं असतं, अशीच ही गुढी सांगते. अजून एक धार्मिक महत्त्व म्हणजे प्रभू रामचंद्र चौदा वर्षाचा वनवास संपवून आज अयोध्येला स्वगृही परतले. त्या आनंदाप्रित्यर्थ म्हणून आपण प्रभू रामचंद्रांच्या चरणी आपली श्रद्धा भक्ती लीन होण्यासाठी आपल्या पण घरोघरी आनंदाचं प्रतीक म्हणून गुढी उभारायची आहे. धन्यवाद.
कशी वाटली गुढीपाडव्याची माहिती नक्की कमेंट करून कळवा.
पूर्ण जेवून घ्या.
हा, असं. हॅपी गुढीपाडवा.
हॅपी गुढीपाडवा. मी पण मी पण
सांग म्हणावा, देवा आता जेवा, देवा असं असं गोल ह्याच्यावर ना असे असे
हा देवा देवा आता जेवा.
वरून.
भोवती वरून वरून लांबून वरून,
वरून लांबून.
हा असं, हा हा देवा आता जेवा, पोटभर जेवा, सावकाश जेवा,
देवा आता जेवा, पोटभर जेवा, शाहूकार अवकाश जेवा.
गोड करून घ्या.
गोड करून घ्या. फ्रेंड्स, आजचा व्लॉग झाला एंड.
कसा वाटला आमचा व्लॉग?
कसा वाटला आमचा व्लॉग कमेंट करून कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला न- नका विसरू विसरू नका.
विसरू नका, विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
भेट
आणि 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 लवकरच लाईक वन झिलियन करा. ठीक आहे, बाय.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
सग बाय.
बाय.
<laughs>